हॅलो मैत्रिणींनो, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत पोहा कटलेट. हे पोहा कटलेट आपण सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकतो किंवा प्रवासासाठी बाहेर कुठे जाणार आहोत त्यासाठी बनवून संगे नेऊ शकतो किंवा मुलांच्या डब्यासाठी पण आपण हे कटलेट बनवू शकतो. अगदी घरगुती साहित्यामध्ये ही रेसिपी आपल्याला बनवता येते. चला तर आपण आता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्यापूर्वी तुम्ही अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला कोणती रेसिपी बनवायला आणि मला कमेंट करून सांगा की पुढची रेसिपी मी काय आणि मला कमेंट करून सांगा की मी पुढची रेसिपी काय बनवायची ते. तर पोहा कटलेटसाठी मी इथे हे पोहे घेतलेले आहे. हे पोहे मी ह्या वाटीने 2 वाटी पोहे घेतलेले आहे. आता ह्या पोह्यांची आपण मिक्सरमध्ये बारीक पावडर करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये मी पोहे घेतलेले आहे. आता मी याची बारीक पावडर बनवून घेते. तर आपली पावडर बनवून झालेली आहे. तर इथे कटलेटसाठी मी इथं काही भाज्या घेतलेल्या आहे. फ्लावर घेतलेली आहे, कोथिंबीर बारीक कापून घेतलेली आहे, वाटाणा घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक कापलेली आहे, कांदा घेतलेला आहे बारीक कापलेला. माझ्याकडं एवढ्या भाज्या होत्या, ह्या मी सर्व घेतलेल्या आहे. तुमच्याकडं आणखी भाज्या असतील तर त्या पण तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. तर आता ह्या भाज्या आपण सर्व 5 मिनटं गॅसवर परतून घेणार आहोत. आता गॅसवर मी इथे कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण थोडे तेल टाकू, हिंग टाकते, कांदा टाकते. कांदा आपला थोडा लाल झाला की मग आपण ह्या सर्व भाज्या याच्यामध्ये टाकणार आहोत कढाईमध्ये. आपला कांदा लाल परतलेला आहे. आता याच्यात मी हिरवी मिरची टाकते, शिमला टाकते, फ्लावर टाकते, वाटाणा टाकते, कोथिंबीर टाकू, मीठ टाकते. आता हे सर्व चांगले आपण परतून घेऊ. आता आपण या भाज्या 5 मिनिटं शिजून घेणार आहोत. झाकण ठेवते. तर 5 मिनिटं इथं झालेली आहेत. आपण बघू आपल्या भाज्या शिजल्या आहेत का.
तर आपल्या भाज्या शिजलेल्या आहेत. आता हे आपण थंड करून घेऊ. तर आपली भाजी थंड होईस्तोवर आपण इथं बटाटे मॅश करून घेऊ. हे 4-5 बटाटे मी उकडून घेतलेले आहेत. मॅश करून घेते आता मी हे. तर इथे मी सर्व बटाटे मॅश करून घेतलेले आहेत. आता आपण ही पोह्याची पावडर जी बनवून घेतलेली आहे त्याच्यामध्ये ह्या भाज्या टाकते थंड करून घेतलेल्या. हळद पावडर टाकते, धना पावडर टाकते, मिरची पावडर टाकू थोडी, गरम मसाला पावडर टाकते, 1 चमचा लिंबाचा रस टाकू, मीठ टाकते थोडं थोडंच टाकायचं आहे कारण आपण भाज्या शिजताना पण मीठ टाकलेलं आहे. मॅश केलेला बटाटा टाकू, कोथिंबीर टाकू थोडी. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊ. आता हे सर्व चांगलं मळून घेऊ आपण. याच्यात मी अजिबात पाणी नाही टाकलेलं आहे. तर आपले पीठ इथे मळून झालेले आहे. आता आपण याचे कटलेट बनवून घेऊ. तर मैत्रिणींनो, वाटीमध्ये मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेली आहे. त्याच्यात आता थोडे पाणी टाकते. मिक्स करून घेऊ पाण्यामध्ये कॉर्नफ्लॉवर. तर आता आपण ह्या पोह्यांचे कटलेट बनवून घेऊ. त्यासाठी मी हाताला पाणी लावून घेतलेलं आहे थोडं. आता असा पिठाचा गोळा घ्यायचा. असे गोल कटलेट आपल्याला बनवून घ्यायचे. सर्व कटलेट आपल्याला असे गोल आकाराचे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा. तर हे बघा, मी इथं सर्व कटलेट बनवून घेतलेले आहे गोल आकाराचे. आता हे आपल्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये टाकायचे, असे कॉर्नफ्लॉवरमध्ये बुडून घ्यायचे. इथे मी शेवायचा चुरा करून घेतलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे असे बुडून घ्यायचे आहे. हे बघा, मी सर्व कटलेटला शेवायचा चुरा लावून घेतलेला आहे. आता हे आपण फ्राय करून घेऊ तेलामध्ये. कढईमध्ये मी तेल तापायला ठेवलेलं आहे. आता याच्यात कटलेट टाकते. एक एक आपण असं सोडून घेऊ तेलामध्ये.
आता 2 मिनटं आपण मीडियम गॅसवर याला फ्राय होऊ देऊ. 2 मिनटं झाली की पलटी मारून घेऊ याला. तर 2 मिनटं झालेली आहे. मी आता ही दुसरी साईड पलटी करून घेते. तर मैत्रिणींनो, आपले कटलेट इथं बदामी रंगावर तळून झालेले आहेत. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेते. आता ह्या प्रकारे मी सर्व कटलेट तळून घेते. तर मैत्रिणींनो, आपले पोह्यांचे कुरकुरीत कटलेट इथं तयार झालेले आहेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस दह्याबरोबर पण खाऊ शकता. हे बघा. तर हे माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगा. माझी रेसिपी बघितल्याबद्दल thank you.